प्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रविशुक्रबृहस्पति वन्द्यतानि स्मरे नित्यं वेदवाणी प्रवर्तते. सरस्वती नमस्तुभ्यं वरदकामरूपिणी विद्यारंभं करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. श्री गणेशाय नमः. ग्रंथ तोंडओळख, लेखक डॉक्टर रा. प्र. पारनेरकर, PhD. प्रकरण 13वे, परमार्थात गुरुनिष्ठेचे महत्त्व, पान क्रमांक 62. कोणतीही गोष्ट करताना विचारपूर्वक करावी हा नियम परमार्थासही लागू आहे. अर्थात परमार्थात पडताना मनुष्याने पूर्ण विचार करूनच पडावे, भावनेच्या भरात जाऊ नये. ज्यास गुरु करावयाचे असेल, अगर ज्याने गुरु केला असेल त्यास गुरुबद्दल आपल्या मनात दृढ श्रद्धा असणे अत्यंत आवश्यक आहे. थोडीशी जरी शंका उत्पन्न झाली किंवा श्रद्धा ढळली तरी शिष्याचे अथवा त्या माणसाचे फार नुकसान होण्याचा संभव असतो. वेल ज्याप्रमाणे लावल्या जागी फोफावते, दुसऱ्या ठिकाणी तगत नाही, जीव धरत नाही, त्याप्रमाणे शिष्याचेही आहे. एका विशिष्ट ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी श्रद्धा ठेवता येत नसते आणि वेलीही एका ठिकाणाहून उपटून दुसऱ्या जागेत लावता येत नसतात. हल्लीचा काळ बदलला आहे. जुना काळ असा होता की त्यावेळी माणसास पोट भरण्यासाठी काही काम करण्याची आवश्यकता नव्हती, परंतु सध्याच्या काळात काम केल्याशिवाय पोट भरणे, जगणे शक्य नाही. काहीतरी कष्ट करून पैसा मिळवल्याशिवाय त्यात जगता येत नाही. मग नीट जगता येणे तर अधिक कठीण आहे. मनुष्य जगला तरच तो परमार्थ करू शकेल अथवा त्यास तो करता येईल आणि खाण्यास मिळाले तरच मनुष्य जगेल. वस्तू खाण्यास मिळण्यासाठी उद्योग हा केलाच पाहिजे. म्हणजे जुन्या भाषेत सांगायचे म्हणजे प्रपंच केलाच पाहिजे. सारांश, सध्याच्या जगात प्रपंच केल्याशिवाय परमार्थ करू पाहणे आणि तो साधणे कठीण किंबहुना अशक्य आहे. अर्थात प्रत्येकाने आपापला प्रपंच सुधारणे हे आद्य कर्तव्य आहे. दुसऱ्या ठिकाणी विचार करता प्रपंच जर धड न झाला तर त्या माणसाच्या 3 पिढ्यांचे नुकसान झालेले दिसते. म्हणजे ज्या माणसाला उद्योग करून जगण्याची साधने उपलब्ध करता येत नाही त्याला स्वतःला तर नीट जगता येत नाहीच, पण त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या माणसांचेही संगोपन करणे शक्य नसते आणि शिवाय याचा आपल्या मुलाबाळांच्या अर्थात पुढील पिढीच्या कार्यक्षमतेवर परिणाम होणार. याउलट परमार्थ जर एखाद्या वेळी देवाबद्दल अथवा गुरुबद्दल अश्रद्धा निर्माण झाली तर अशा एकट्याचेच काय ते नुकसान होईल. प्रपंच बिघडला तर स्वतःबरोबर इतर कुटुंबियांचे नुकसान होण्यास तो कारण होतो. तेव्हा परमार्थाने अधिक दक्षतेने प्रपंच करावयास हवा. तसेच परमार्थ इष्ट असला तरी सद्य परिस्थितीत प्रपंच करणे प्राप्त आहे. तेव्हा माणसाच्या जीवनात प्रपंच आणि परमार्थ या दोहोंचीही गरज आहे.
परमार्थ करावायचा असेल तर गुरुबद्दल अढळ श्रद्धा असली पाहिजे. या संबंधी नाथ संप्रदायातील मच्छिंद्र आणि गोरक्षनाथ या गुरु शिष्यांचे उदाहरण उद्बोधक आहे. आपला गुरु स्त्री साम्राज्यात गेला आहे, इतकेच नव्हे तर तेथे रममाण झाला आहे. हे जाणूनही मच्छिंद्रनाथांबद्दलची गोरक्षनाथांची श्रद्धा ढळली नाही. परमार्थ मार्गाचा अवलंब करायचा असेल तर विचारपूर्वक त्या मार्गात पडावे, केवळ भावनेच्या भरात येऊन चालणार नाही. एक, माणसाने विचार करावा, आत्मनिरीक्षण करावे, आपले गुण आणि दोष कोणते आहेत हे पाहावे. गुण बोलून दाखवू नयेत, दोष बोलून दाखवावेत, म्हणजेच ते आपोआप कमी होतात. 2, आपला विचार आणि आचार यांची सांगड असावी. विचाराप्रमाणे आचार असावा. चांगल्या विचाराप्रमाणे चांगले वागावे. आचरणातील दोष घालवावेत. 3, दोष घालून सद्गुणांगी बनवावेत. या तीन गोष्टींकडे जर लक्ष देऊन मनुष्य वागेल तरच तो परमार्थास लायक होईल. देवभक्ती आणि गुरुभक्ती यात फरक आहे. देवभक्तीमध्ये एकांगीपणा असतो. भक्त आपल्या लहरीप्रमाणे देवाची पूजा अर्चा करतो, त्याला नैवेद्य दाखवतो. देवाच्या आवडीनिवडीचा तिथे प्रश्नच येत नाही. अनुकूल अथवा प्रतिकूल अशी कोणतीच परिस्थिती देवभक्तीत नसते. उलट गुरुभक्तीमध्ये शिष्याला गुरुच्या लहरीप्रमाणे वागावे लागते. आपल्या चुका, दोष कटू शब्दात गुरु समजून सांगत असतो. अशा प्रतिकूल परिस्थितीत शिष्याला गुरुवर प्रेम करावे लागते व तेच खरे प्रेम. प्रतिकूल परिस्थितीतही प्रेम करणे हेच खरे प्रेम आहे. अनुकूल परिस्थितीतील प्रेम ही आसक्ती होय. गुरुभक्तीत आपण प्रतिकूल परिस्थितीत प्रेम करावयास शिकतो, त्यामुळे आपणास देव भेटतो. म्हणजे गुरुभक्तीने देव भेटतो आणि देवभक्तीने गुरु भेटतो, हे खरे आहे. हे अनन्य संबंध आहे, पण गुरुपेक्षा देवाचे सामर्थ्य मोठे आहे. गुरु कोणास म्हणावे असा प्रश्न निर्माण होतो. ज्यामध्ये गुरुत्व आहे तो गुरु, अशी सोपी व्याख्या करता येईल. गुरुत्व म्हणजे आपल्या समोरच्या माणसाच्या उत्कर्षाची सतत चिंता वाहणे, काळजी करणे. जे अशी काळजी करतात ते गुरु. गुरु मार्गदर्शक असतात. ते आपल्या शिष्यांचे दोष चुका त्यांना समजावून सांगतात. शिष्यांच्या उत्कर्षाची त्यांना सतत काळजी लागलेली असते. आपल्यापेक्षाही आपला शिष्य मोठा व्हावा, थोर व्हावा अशी त्यांची इच्छा असते. शिष्यत्वाची पात्रता आपणात आली की गुरु आपोआप मिळतात असे म्हणतात. आपले दोष चुका समजून सांगत असतात, ते सहन करण्याची सहनशीलता आपल्या अंगी असावी, ही शिष्यत्वाची पात्रता होय. आपल्या गुरुवर आपली पूर्ण श्रद्धा असली पाहिजे. घरातील वडीलधारी माणसेही आपल्या चुका समजून सांगत असतात, पण त्यांच्यावर आपली श्रद्धा नसते. सहनशीलता आणि श्रद्धा या दोन वर सांगितलेल्या गुणांशिवाय शिष्य होण्यास तत्परता हा गुण असावा लागतो. तत्परता म्हणजे मनासह सर्व इंद्रियांवर ताबा असणे. तो नसेल तर उपयोग होत नाही, कारण आपले दोष आपल्या गुरुने समजून सांगितल्यावर ते वळवण्यासाठी सर्व इंद्रियांवर ताबा असणे आवश्यक असते. ताबा नसता नुसते दोष कळून काही उपयोग होत नाही. ज्यावेळी गुरु आणि शिष्य एकत्र येतात तेव्हा गुरुमध्ये गुरुपण असते, शिष्यामध्ये शिष्यपण असते. अशा वेळी शिष्य जर उत्कर्षाकडे जात असेल तर तेव्हाच खऱ्या अर्थाने गुरु भेटला असे म्हणवावे.
असे समजावे. तुम्ही माझी नुसती सेवा करीत जा, तुमचा उद्धार करण्यास काहीच वेळ लागणार नाही, माझी लहर लागली की मी तुमचा उद्धार करेन असे म्हणणारे सर्वच जण पूर्ण सामर्थ्यवान असतातच असे नाही. अशापासून शिष्यांचे दोष हळूहळू कमी होऊन त्यांची प्रगती होण्याचे कार्य मुळीच होत नाही. जसे एखाद्याने गुरुच्या नित्यपूजेसाठी हजारो रुपयांची फुले देऊन गुरुकृपा व्हावी असा प्रयत्न केला, पण त्याने गुरुच्या सांगण्याप्रमाणे आपल्या दोषांकडे लक्ष दिले नाही तर त्याचे दोष तसेच कायम राहतील आणि गुरु करून व त्यांच्यासाठी खर्च करून व्हावा तसा फायदा होणार नाही. कधी कधी शिष्यास असे वाटत असते की गुरुने आपणाकडून काय पाहिजे ती सेवा घ्यावी, पण आपणास काही बोलत जाऊ नये. अशा वेळी गुरु पशुवत गुणदारला जाऊन शिष्याची प्रगतीही होत नसते. अर्थात गुरुमध्ये गुरुत्व आणि शिष्यामध्ये शिष्यत्व यथार्थेने असल्याशिवाय शिष्याची प्रगती होणे आणि उभयतांना खरे समाधान लाभणे शक्य असत नाही. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया. पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.